फक्त 30 मिनिटात तयार होणारी व्हेज थाळी बघा कशी बनवली ते. सर्वात प्रथम कुकरमध्ये फोडणीचं वरण करण्यासाठी तूर डाळ स्वच्छ धुवून लावली आणि तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून ते लावून घेतले. आणि दुसऱ्या बाजूला आता भाजीची तयारी. भाजी झटपट करायची होती, त्याच्यामुळे म्हटलं आज शेव कांदा करूया. एकदम करायला सोपी, साधी आणि चविष्ट. फोडणीसाठी कांदा चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतला आणि तेलावर कांदा घालून घेतला. मग त्याच्यावरती हिंग आणि टोमॅटो टाकून घेतलं आणि हे शिजण्यासाठी मीठ टाकून घेतलं. वरतून साधेच मसाले, हळद आणि तिखट घरगुती मसाला हे टाकून 2 मिनटं शिजवून घेतलं. भाजी बाजूला काढून ठेवली. तिथेच साईडला मी बेसनचा पोळा देखील काढून घेतला. किती छान जाळीदार बेसनचा पोळा तयार झालाय पहा. आणि मग कुकर लावून घेतला होता. तो कुकर थंड झाल्यावर त्यातली डाळ काढून घेतली आणि मग आता आपण त्याचं phodniche varan बघूया कसं करायचं ते. तर कुकरला परत झाकण लावून ठेवूया जेणेकरून भात गरम राहील. आणि मग आता फोडणीसाठी पातेलं गरम करत ठेवलं आहे. डाळ रवीने छान घुसळून घेते. तुम्हाला जर आवडत असेल तर ही फोडणी करण्यासाठी तूप टाकलं तरी चालेल किंवा मग phodniche varan झाल्यावर वरतून आपण तूप टाकू शकतो. तर मी तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर सोलून घेतलेल्या लसणीच्या पाकळ्या छान कट करून घेतल्या आणि त्या फोडणीला घातल्या. त्या थोड्या लाल झाल्यावर मी कढीपत्ता, हिंग घालून घेतलं. नंतर राई टाकली. राई तडतडल्यावर जिरं टाकलं आणि मग वरतून हळद टाकले. छान परतून घेतलं आणि मग वरणाला फोडणी दिली. अशा प्रकारे आपल्याला जेवढं पातळ हवं असेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि मग चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि वरणाला छान उकळी काढण्यासाठी ठेवलं. आता ह्यात आपण मिरच्या उभ्या चिरून टाकल्या आहेत, कारण उभ्या मिरच्या दिसायला पण छान दिसतात आणि आपल्याला काढायची असेल तर ती सहज काढता येते. आणि मग वरतून कोथिंबीर पेरली आणि ओलं खोबरं टाकलं. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ओलं खोबरं स्किप केलं तरी चालेल, परंतु एकदा तुम्ही असं ओलं खोबरं कोथिंबीर टाकून हे phodniche varan करून बघाच. आणि मग वरतून तुपाची धार सोडायची जेवताना. आता आपण जे कांदा टोमॅटो शिजवून घेतला होता, भाजी तयार करायची आहे, तर ते प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि जी बारीक शेव असते शेवपुरीसाठी आपण वापरतो ना, ती शेव असते, ती वरतून शेव टाकायची. आणि हे जेव्हा आपण जेवायला घेतो त्यावेळीच करायचं आहे. तर मग त्याला जरा कुरकुरीत अशी चव येते. आधी करून ठेवलं तर शेव नरम पडते आणि मग वरतून कोथिंबीर पेरायची. चला आता ताट सर्व करून दाखवते तुम्हाला. गरम गरम भात आहे, भाजी घेतली आहे, वाटीत phodniche varan घेतलं आहे, चपात्या, बेसनचा पोळा आणि लोणचं. चला तर मग या जेवायला. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय बाय. स्वतःची काळजी घ्या.